नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, सिंधुदुर्ग जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक पन्नास टक्के या पदासाठीची अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जर तुम्ही या जिल्हा परिषद अंतर्गत आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी या पदाकरिता अर्ज दाखल केलेला असाल तर तुम्हाला या ठिकाणी तुमचं सिलेक्शन झालेलं आहे का तिचे चेक करता येणार आहे. आरोग्य सेवक फिफ्टी पर्सेंट या पदासाठीची फायनल या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट जी आहे ते प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ओके, सो पहा या ठिकाणी जे काही सामाजिक समांतर आरक्षण आहे त्या आरक्षणाच्या अधीन राहून ही अंतिम निवड यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये तुम्हाला चेक करायचं आहे तुमच्या नावाचा समावेश प्रतीक्षा यादीमध्ये आहे की निवड असं रिमार्कमध्ये देण्यात आलेलं आहे ते चेक करायचं आहे. ओके, सो चेक करताना तुम्हाला तुमचा प्रवर्ग कुठल्या प्रवर्गातून तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे, तसेच भराव्याची रिक्त पदे संख्या देखील या ठिकाणी मेन्शन करण्यात आलेली आहे. गुणवत्ता यादी क्रमांक, उमेदवारांचे नाव, एकूण मिळालेले गुण, तसेच अर्जाचा जातीचा प्रवर्ग शेरामध्ये या ठिकाणी चेक करायचा आहे. फवारणी कर्मचारी आहे की गुणवत्ता यादीनुसार तुमच्या नावाचा निवड किंवा नावाची या ठिकाणी सिलेक्शन यादीमध्ये समावेश करण्यात आलेला आहे ते चेक करायचं आहे. ओके, आरोग्यसेवक पुरुष पन्नास टक्के हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी संवर्गामध्ये एकूण पंचावन्न पदे भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्यानुसार फवारणी अनुभव असलेले पाच उमेदवार पात्र असल्यामुळे सदर उमेदवारांनी खुला समांतर आरक्षण शिवाय या अंतर्गत संवर्गात निवड करण्यात येत असून अनुभव प्रमाणपत्र सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग व जल जन्य रोग पुणे सिक्स यांच्याकडील दिनांक चोवीस चार दोन हजार पंचवीसच्या पत्रात नमूद समितीकडून फेरपडताळणी झाल्यानंतरच नियुक्ती देण्यात येईल असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. ठीक आहे, तर पहा जे काही हंगामी क्षेत्र फवारणी कर्मचारी अनुभवधारक आहेत उमेदवार या ठिकाणी पाच उमेदवार मिळालेले आहेत, त्यांची परत फेर तपासणी झाल्यानंतर त्यांना नियुक्ती जी आहे ते देण्यात येणार आहे. इतर जे काही गुणवत्ता यादीनुसार उमेदवारांचं सिलेक्शन करण्यात आलेले आहे ते देखील उमेदवार या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. गुणवत्तेनुसार निवड तसेच प्रतीक्षा यादी आहे, या यादीमध्ये तुमच्या नावाचा समावेश आहे का तुम्हाला चेक करायचा आहे. या पी डी एफची लिंक जी आहे ते आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून विद्यार्थी मित्रांनो तुम्ही ही पी डी एफ जी आहे ते डाउनलोड करून घ्यायचं आहे आणि या लिस्टमध्ये तुमचं नाव आहे का तुम्ही चेक करू शकता. ओके, सो इतरही जिल्हा परिषद अंतर्गत अपडेट येत आहे. सातारा, सांगली, कोल्हापूर तसेच विद्यार्थी मित्रांनो बरेचसे जिल्हा परिषद अंतर्गत देखील या ठिकाणी अपडेट आलेले आहेत. तुम्ही ज्या जिल्हा परिषदेसाठी अप्लाय केले असेल त्या जिल्हा परिषदेची अधिकृत वेबसाईट प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगत आलेलो आहे की चेक करत राहायचं आहे आणि विशेष म्हणजे मेल देखील चेक करायचं आहे. ठीक आहे, सो भेटत नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. धन्यवाद.